मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चतुर्थी म्हटल्यानंतर तो आनंद वेगळाच असतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही गणपतीच्या आदल्या दिवशी रात्री डेकोरेशनला सुरुवात केली. मुंबईवरून काका, दादा सगळे सर्व आले. तर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे आम्ही भावांनी मिळून पटपट पटपट कलर मारला. त्यानंतर लगेच डेकोरेशनला सुरुवात केली, तोरणं लावली आणि जवळजवळ दोन अडीच वाजलेले. अशा प्रकारे आम्ही डेकोरेशनचं काम पूर्ण केलं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळीच उठून दुर्वा काढायला गेलो. आणि अशा प्रकारे आम्ही दुर्वा घेऊन आलो. काका तयारी करत होते.
पाहिले हो ओंकाराचे रूप आज पाहिले, ओंकाराचे रूप आज पाहिले, पाहिले पाहिले हो ओंकाराचे रूप आज पाहिले. चराचरी ब्रह्म भरून राहिले, ओंकाराचे रूप आज पाहिले, ओंकाराचे रूप आज पाहिले.
त्यानंतर आम्ही सर्व तयारी करून आमच्या गावच्या गणपती शाळेत आमच्या गणपती आणायला गेलो मित्रांनो.
अन्नपूर्णा डोंगर कपारी, भूमी अन्नपूर्णा डोंगर कपारी, भूमी अन्नपूर्णा डोंगर.
नंतर भटजी काकासुद्धा आले गणपतीची पूजा करायला. काकांनी गणपतीच्या पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य सांगितलं. सर्व साहित्य आम्ही तयार ठेवलं. त्यानंतर आमचे मोठे काका गणपतीच्या पूजेसाठी बसले. दुसऱ्या काकांनी जे लागेल ते सामान पटपट दिलं. काकांनी पूजेला सुरुवात केली.
झाडावेली संगे फळे फुले सारी, झरा नदी नाले.
नंतर काकांनी गणपतीला जास्वंदीच्या फुलांचा मस्तपैकी हार घातला. नंतर भावाने आणलेला सुद्धा, कणकवलीवरून आणलेला हारसुद्धा घातला.
निसर्गाने मंत्र आज गाईले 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 हो, ओंकाराचे रूप आज पाहिले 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 हो, ओंकाराचे रूप आज पाहिले. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. सूर्य तेज देता जग उजळावे, चंद्राचा प्रकाश चांदणे फुलावे. सूर्य तेज देता जग उजळावे, चंद्राचा प्रकाश चांदणे फुलावे. वाऱ्या संगे नाते आकाशी जुळावे, वाऱ्या संगे नाते आकाशी जुळावे. तन मन धन पदी वाहिले हो, तन मन धन पदी वाहिले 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 हो, ओंकाराचे रूप.
नंतर सुंदर अशी पूजा झाल्यावर आरतीची तयारी केली. नंतर घरातले सर्वजण मिळून आम्ही गणपतीची मस्तपैकी अशी सुंदर
दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभ शोभरा चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना वंदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा केशकंठ काळा त्रिनेत्री बाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा त्रिशूला पाहे जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू सर्व जय देव जय देव.
शाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा ऐसा शंकर शोभे उमा जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू सागर मंथन केले रामाची सापडले प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय जय शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू सर्व गौरा जय देव जय देव. सुंदर मदनारी पंचानन मनोहर कोटी जय देवाचे उच्चारी रघुवीर राम गाथा जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू वारी नवीन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव कोण होती माता तुझ ऐसे नाही काही जमलो बोले काही काही वाट कैसा पडलो प्रवाही तू भक्ता लागे पावत भाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होती राजा केशापासून सोडी कोटी भवाचा अंबे तुझ वाचून राजा सर्व झाला पडतो जय देव जय देव ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव मे आलिंगन मे माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या करोमि समर्पयामि नारायणासी समर्पयामि. अष्टकेशव राम नारायण श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती मोरया. श्री
आज की जय.
गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
मोरया. मी बालकाने तुझीच सेवा करू दाने, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझा
कोटी मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
जय मुळादेवी माते की जय.
जय. माते की जय.
की जय.
जय.